हल्ली स्पर्धा परीक्षांचे वेड बरेच वाढले आहे. स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून शासकीय सेवेतील मोठे पदे मिळवण्यासाठी विद्यार्थी शाळेपासूनच या परीक्षांच्या अभ्यासाला लागतात. यामध्ये विद्यार्थी प्रामुख्याने UPSC, MPSCचा अभ्यास करताना दिसतात. ज्यांना देशभरात कुठेही पोस्टिंग चालणार असेल ते UPSCचे ध्येय घेतात, तर ज्यांना केवळ महाराष्ट्रात राहून आपल्या राज्यासाठी काम करायचे असते ते MPSC परीक्षेत झोकून देतात. महाराष्ट्र लोकसेवा आयोग या आयोगामार्फत जी परीक्षा घेतली जाते तिला MPSC परीक्षा म्हणतात. महाराष्ट्र लोकसेवा आयोग ही भारतीय राज्यघटनेत कलम 315 अन्वये निर्माण केलेली सरकारी संस्था आहे, जी महाराष्ट्र राज्यातील नागरी सेवेतील अधिकारी पदांच्या भरतीसाठी परीक्षेचे आयोजन करते. त्यानंतर उमेदवारांची गुणवत्ता आणि राज्याच्या आरक्षणाच्या पूर्वनिर्धारित नियमांच्या आधारे या पदांची भरती केली जाते. अशा या महत्त्वपूर्ण MPSC स्पर्धा परीक्षेत पिंपळे येथील सुकन्या सौ शैला व श्री लहानू पंढरीनाथ बिन्नर यांची कन्या आणि दत्तू पंढरीनाथ बिन्नर यांची पुतणी तसेच ताईबाई व बाबुराव म्हातारबा सदगीर यांची सून व डॉक्टर संतोष बाबुराव सदगीर यांची धर्मपत्नी पल्लवी लहानू बिन्नर तथा पल्लवी संतोष सदगीर यांनी MPSC या स्पर्धा परीक्षेत पहिल्याच प्रयत्नात STI अर्थात स्टेट टॅक्स इन्स्पेक्टर राज्य कर निरीक्षण पदी गवसणी घातल्याने त्यांचा सोमवार दिनांक 13 ऑक्टोबर रोजी शहरातील मातोश्री नर्मदा लॉन्स येथे जाहीर सत्कार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष शीतल उदय सांगळे यांच्या हस्ते व अध्यक्षतेखाली पल्लवी हिचा तिचे पती डॉक्टर संतोष बाबूराव सदगीर यांच्या समवेत नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी सिन्नर शिवसेना संघटक अरुण शेठ बिन्नर, शांताराम पाटील ढोन्नर, रामभाऊ गेनके, प्रांजल आव्हाड, बाळासाहेब सदगीर, लक्ष्मण जोगीर, तुकाराम सदगीर, कैलास बिन्नर, जगन सदगीर, संजय ढोन्नार, तुळशीराम बिन्नर, भाऊसाहेब पानसरे, विनायक बिन्नर, रमेश सदगीर, भागुजी कांगणे, लहानू सदगीर, पुणे येथील भास्कर सदगीर आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर, नातेवाईक, आप्तेष्ट, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. SN न्यूजसाठी सुजल shitole.
नमस्कार, मी पल्लवी बिन्नर सदगीर, राहणार मुथाळणे प्रॉपर आणि माहेर पिंपळे. माझी MPSC through group B STI म्हणून निवड झाली. तशीच सरळ सेवे थ्रू लेखापाल म्हणून पण निवड झाली. आज माझा सत्कार समारंभ सिन्नर येथे आयोजित केला, याबद्दल माझे आई वडील, माझे सासू सासरे यांचं आभार मानते. हा दिवस बघण्यासाठी मीच नाही तर माझ्या पूर्ण परिवाराने, सासू सासरे असो, माहेरचे असो, अगदी माझा 2.5 वर्षाचा, आता म्हणजे 3 वर्षाचा आहे, त्याने सुद्धा भरपूर कष्ट केले. त्यामुळे नाव जरी माझं असेल तर यश सर्वांचे. माझे नातलग, मावशी, काका, सासू सासरे, नणंद यांच्या सगळ्यांचं त्यामागे तेवढाच मोलाचा वाटा आहे जितका माझा आहे. या प्रवासामध्ये भरपूर अडचणी आल्या, भरपूर काही लिमिट्स होते, पण ह्या लिमिट्सच्या ह्या काही अडचणी क्रॉस करण्यासाठी माझ्या पाठीशी उभे राहिले माझे मिस्टर, माझे आई वडील, माझे भाऊ, माझे दोन भाऊ, माझे नणंद, माझे सासू सासरे, सगळे माझे मामा, ज्यांनी मला प्रोत्साहन दिलं की ती करू शकते, यासाठी मी ह्या संघर्षाला पार करू शकले आणि आज इथपर्यंत आले. हा प्रवास सोपा नव्हता पण अवघडही नव्हता, हे मला यांनी सांगितलं. म्हणजे माझ्या आईवडिलांनी ठेवला, पण त्यांना नक्की कळतच नव्हतं की नियोजन कसं करावं किंवा ते साधारण फॅमिली ते त्याच्यामुळे त्यांना सूत्रसंचालन कसं करावं हे कळत नव्हतं. तेव्हा हे माझे मामा अरुण काका पुढे आले आणि ते म्हटले मला सांगा मी करतो, आणि त्यांनी खूप चांगला कार्यक्रम पार पाडला आणि त्याची शोभा वाढवली, त्याच्यासाठी त्यांचे खूप आभार मानते.
घराण्यातली होती. मला साधा मोबाईल सुद्धा चालता येत, मोबाईल सुद्धा चालवता येत नाही, पण मी माझ्या मुलांना असा म्हणजे नाही माझ्या मुलांना शिक्षण दिलं.
शिक्षण दिलं.
तर मी माझ्या मुलीला एवढंच सांगायचे का तू कष्ट घे, तुझा मुलगा सांभाळायला आम्ही समर्थ आहे. आणि तिला मी म्हटले तर तू अभ्यास कर आणि तुझ्या कष्टाचं फळ हे एक ना एक दिवस तुला भेटणार. पण माझे हे दोन मुलं होते ना, ते भरपूर तिला पाठिंबा द्यायचे. हो, तिचे पती, तिचे वडील हे पण तिला भरपूर सपोर्ट करायचे. माझी ही फॅमिली सगळ्यांनी तिला भरपूर सपोर्ट केलेला आहे. जय हिंद, जय भारत.
सिन्नर तालुका शिवसेना संघटक, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या नात्याने आज रोजी दिनांक 13/10/2025 रोजी आज या नर्मदा लॉन्सला आमच्या मोहदरी गावची भाची म्हणजे कैलासवासी बाजीराव पाटील ढोन्नर, त्याचप्रमाणे त्र्यंबक पाटील ढोन्नर, शांताराम पाटील ढोन्नर, संजय पाटील ढोन्नर यांची भाची आणि पिंपळे गावची सुकन्या सौ शैला व श्री लहान पंढरीनाथ बिन्नर यांची सुकन्या, तसेच दत्तू पंढरीनाथ बिन्नर यांची पुतणी आणि सौ ताईबाई व बाबूराव म्हातारबा सदगीर राहणार मुथाळणे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर यांची सुनबाई व श्री डॉक्टर संतोष बाबूराव सदगीर राहणार मुथाळणे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर यांची धर्मपत्नी सौ पल्लवी लहानू बिन्नर तथा सौ पल्लवी संतोष सदगीर या आमच्या एक बाजूने पुतणी आणि महोदरच्या बाजूने भाची हिने MPSCच्या माध्यमातून पहिल्याच प्रयत्नामध्ये STI म्हणजे सेल टॅक्स इन्स्पेक्टर राज्य कर निरीक्षकपदी अशा मोठ्या पदाची गवसणी घालून या स्पर्धा परीक्षेत घवघवीत यश मिळून तिने आमच्या नुसत्या पिंपळगाव मोहदरी गावाचं नव्हे तर तालुक्याचे, अनेक तालुक्याचे, जिल्ह्याचे, महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक चांगल्या प्रकारे नाव असं एक मानाचा तुरा शिरपेचा असा रोवून आमच्या सर्वांचं एक प्रकारे मोठे नाव करून तिने एक प्रकारे आपल्या सिन्नर तालुक्याला राज्य कर निरीक्षक पद निवडणूक म्हणजे निवडणूक अधिकारी होऊन तिने चांगल्या प्रकारचे एक आपल्याला पुढील पिढीसाठी एक प्रोत्साहन निर्माण केलेलं आहे. असो अशा प्रकारे पल्लवीला तिच्या इकडून पुढे तिच्या आईवडिलांची तिच्या हातून सेवा घडो, गावाची समाजाची सेवा घडो, त्याचप्रमाणे अनेक तालुक्याची जिल्ह्याची सेवा घडो, तिला उत्तरोत्तर चांगल्या प्रकारचे याच्यापेक्षा मोठ्या पदावर गवसणी घालो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तिला घेतलं तिला अशा प्रकारे सिन्नर तालुका शिवसेना संघटक आणि बिन्नर परिवारच्या वतीने अनंत अशा कोटी कोटी शुभेच्छा देतो, बोलण्यास विराम देतो.
या अर्थानं आजचे सत्कार मूर्ती या ठिकाणी पल्लवी लहानू बिन्नर, तशी पल्लवी लहानू बिन्नर ही आमच्या मुथाणे गावची सूनबाई, बाबू म्हातारबा सदगीर यांच्या सूनबाई आहेत. तशी पिंपळे गावची ती सुकन्या आहेत आणि आमचे मुथाणे गावचे डॉक्टर संतोष बाबूराव सदगीर यांची ती सौभाग्यवती आहे. तर आमच्या पल्लवीना आमच्या गावाचं नाव, आमच्या तालुक्याचं नाव अतिशय ग्रामीण भागात राहून सुद्धा त्या संतोषची सौभाग्यवती असताना परिश्रम घेऊन अतिशय मोठं काम केलेले आणि तिचं या निरीक्षकपदी तिची मोठ्या मार्काने तिचं निवड झालेली. मी आमच्या मुथाणे गावच्या वतीनं, अकोले तालुक्याच्या वतीनं, तसेच डॉक्टर किरण लहामटे साहेब यांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर या ठिकाणी आमच्यावर आमचे सामाजिक कार्यकर्ते संतू करोर असतील, शिवराम ढोंडर असतील, अरुणजी बिन्नर आणि सदाशिव सदगिरी हेही बरोबर आहे, त्यांच्या वतीने यांना या ताईला शुभेच्छा देतो आणि तिनं असंच पुढील कार्य तसं असं पुढील कार्य तिनं आपल्या समाजासाठी, तरुण पिढीसाठी करावं आणि पुढल्या पिढीसाठी तिनं प्रेरणा देऊन पुढील जे तरुण मित्रमंडळ आहे त्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहन करावं अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. आणि आमचे तात्या बाबूराव म्हातारभाऊ सदगीर यांना मी धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
समारंभाच्या सत्कार मूर्ती पल्लवीताई बिन्नर हे आमच्या मुलगी आहे. तिने हे जे घवघवीत यश मिळवलं आणि STI पदी तिची जी नेमणूक झाली त्याबद्दल तिच्या माझ्या समाजाच्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने खूप खूप अभिनंदन आणि तिच्या पुढील वाटचालीस मी माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पल्लवी लहानू बिन्नर व संतोष सदगीर या कुटुंबाच्या घरात इतका आनंदाचा दिवस आणि पल्लवी हिने हिचं कष्टाचे इतकं खडतर दिवस काढले का तिने तिचं 4 महिन्याचं बाळ तिच्या आईवडिलांच्या सवादी करून टाकलं. तिच्या अभ्यासासाठी ती रात्र दिवस अभ्यास करत होती, कारण आणि तिला तिचा पाठिंबा, तिच्या मिस्टरांचा पाठिंबा, हे तिचे मिस्टर यांचा खूप मोठा पाठिंबा, तिच्या आईवडिलांचा पाठिंबा, आपले अरुण काकांचा पाठिंबा, हे तिचे वडील यांचा पाठिंबा, त्यानंतर तिच्या बहिणी, मावस बहिणी सर्वांचा तिला एकदम मोठा पाठिंबा भेटलेला आहे, योगदान भेटलेलं आहे.
बरोबर. योगदान भेटलं. बरोबर.
आणि त्याचबरोबर हे कोण हे त्यांच्या सासूबाई आणि त्यांचे सासरे, असे हे ग्रामीण भागातलं कुटुंब त्यांनी एकदम मोठा पाठबळ दिलं आणि पल्लवीला यशाच्या पायरीपर्यंत जाण्यासाठी यश मिळालं.
सर्वांनी पाठबळ दिल्यामुळं.